ऑफ इंडियाच्या बाहेर हे सर्व मराठा बांधव नाचत येताना पाहायला मिळत आहेत आणि हे सर्व दृश्य आहेत, हे सर्व मराठा बांधवाच्या ताज हॉटेलच्या समोरची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. बांधवांनो, पाहतोय सध्या हे ताज हॉटेलच्या बाहेर. हे आहे Mumbai चं ताज हॉटेल आणि आपण सध्या ताज हॉटेलची ही सर्व दृश्य पाहतोय. एकीकडे ताज हॉटेल, इकडे हे सर्व ताज हॉटेलची दृश्य आपण पाहतोय आणि एकीकडे पाहतोय हा गेट ऑफ इंडिया. आणि याच बाजूला जर बघितलं, या साईडला गेट ऑफ इंडियाच्या इकडच्या साईडला जर आलो तर इकडे सध्या हे सर्व दृश्य आहेत, एका समुद्रातील हे सर्व दृश्य आहेत. आणि समुद्राचं पाणी स्वच्छ असतं, पण हे Mumbai तलं पाणी अगदी तुम्ही पाहताय समुद्रामध्ये हे कशा पद्धतीनं बॉटल वगैरे वाहत आल्यात आणि सर्व हे दूषित पाणी समुद्राचं सुद्धा Mumbai मध्ये दिसत आहे. आणि इकडे आपण सध्या पाहतोय हे ताज हॉटेल. हे नक्कीच एक तुमच्या सर्वांच्या मनाला भावणारी दृश्य असतील. पण एक सांगेल, या ताज हॉटेलला किती लाईट आणि रात्रंदिवस हे सर्व लाईट सुरू असते, पण शेतकऱ्याला दारे धरायला सुद्धा लाईट नाही आहे. आणि इकडे आपण पाहतो, इकडे सर्व सध्या काही मराठा बांधव या ठिकाणी येऊन बसलेले आहेत, त्यांनी ठिय्या मांडलेला आहे. ते कुठून आले आहेत ते पण आपण बघूयात. हे सर्व आमचे बांधव आहेत आणि इकडे फिरतायत.
पिकअप कुठं लावलंय? पिकअपच्या फ्रीवेच्या खाली,
चालतंय. जेवण बिवणं केलं का?
रेवडीच्या पली.
जेवण केले?
जेवण केले 15 दिवस, आमच्या 15 दिवस खायचं आणलंय आम्ही सोबत.
मग काय अडचण नाही.
किराणा भरलाय, दोन तांदळाचे कट्टे आहेत, गॅस बी सगळं ओके आमचं, काय नाही. पांघराय पिंगराय सगळं सगळं घेतलंय तिकडे. म्हणजे सोय अशी नाही काहीच नाही. म्हणजे येत्या वेळेस ती 15 दिवसाच्या आकारावर गावातून आमच्या 50-60 माणसं असतील.
नाही, बरं केलं.
कुठून आलाय?
जाधवड, तालुका जिल्हा लातूर.
जाधववाडी, लातूर.
हा, लय चांगलं वाटतं, लय फ्रेश वाटतं, लय फ्रेश.
काय बरं वाटतं इथे? काय वापस वगैरे जाण्याचा विचार?
आरक्षण भेटलेस.
पाटील जावा म्हणतील.
पाटील दादा म्हणतील चला.
काय अडचण? रुमाल बिमाल बघून काही लोक,
काहीच काहीच अडचण
काय अडचण नाही. नक्कीच आपण पाहतोय बांधवांनो, हे सध्या गेट ऑफ इंडिया आहे. इथे मस्त मराठे बसलेले आहेत, आराम आहे, आयुष्य आहे. आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाहीत. आणि मी एक सांगतोय, गावाकडच्या मराठ्यांनी या इकडे Mumbai मध्ये, कारण असं Mumbai चं वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार नाही. वाटेल तिथं झोपा, वाटेल तिथं काय खायचं ते खा, काय नो टेन्शन आहे. काय सांगणार दादा?
तर इथं जरा काल थोडी बेजार झाली खाण्यापिण्याची, तर आज जरा बरी सोय जरा दिसायली जरा थोडी Mumbai मध्ये.
हां, बर, मस्त आहे आता.
हां, आज मस्त डबेवाल्यांनी सोय केली आज इथं.
डब्यावाल्यांनी सोय केली.
हां,
कालची बेजारी जरा थोडं टेन्शन.
कालची बेजारी म्हणजे संडास बाथरूम, पुन्हा हे खाण्यापिण्याची काहीच व्यवस्था नव्हती. फडणवीस साहेबांनी जरा थोडी दखल दिली नव्हती समजा, सगळा विरोधच झाला समजा.
बर बर,
पाण्याची सोय नव्हती, संडासला नाही जमत, पाणी नव्हतं. सध्या समजा हागायला जायचं झालं तर मराठी बांधवाला काहीच सोय नव्हती तिथे. चेडीत वखत होता संडास करायचा.
बांधवांनो, या ठिकाणी डब्यावाल्यांनी सोय केली असंही ते सांगतात. आपण चला बघूया, आपणही फिरतोय, आपण पुन्हा लाख मराठा,
एक मराठा एक मराठा.
जय. हे पाहतोय गेट ऑफ इंडियाच्या बाहेर हे सर्व मराठा बांधव नाचत येताना पाहायला मिळत आहेत आणि हे सर्व दृश्य आहेत, हे सर्व मराठा बांधवाच्या ताज हॉटेलच्या समोरची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. बांधवांनो, पाहतोय सध्या हे ताज हॉटेलच्या बाहेरचे दृश्य आहे, मराठा बांधवांनी केलेलं ताज हॉटेलच्या बाहेर डान्स करतायत. ताज हॉटेलच्या बाहेर डान्स करताना सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सध्या आपण पाहतोय ताज हॉटेलच्या बाहेर हे सर्व मराठी आलेले आहेत. हे जाऊ दे. ताज हॉटेलच्या बाहेर सुद्धा मराठा बांधव या ठिकाणी पाहायला मिळतात. कसं आहे, मस्त चाललंय फोटोशूट या ठिकाणी पाहतोय. सध्या आम्ही इंडिया गेटच्या जवळ आहे आणि इंडिया गेटच्या जवळ हे सर्व मराठी बांधव या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जय शिवराय.
जय शिवराय.
काय वाटतंय Mumbai त?
मस्त वाटतंय. मराठा आरक्षण चालू आहे सध्या.
भेटलं?
फिरायलेत मराठे इकडं तिकडं.
बर बर बर.
हो.
काय कधी जाणार आहेत गावाकडे? काय
आता आरक्षण घेऊनच जाणार आम्ही.
आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाही?
हा, आरक्षण भेटल्यानंतरच.
गावाकडच्यांना काय सांगणार आहेत?
आरक्षण घेऊन यायलोच म्हटलं आम्ही आता.
बर,
हो.
काय सांगणार आहेत? आत्ता ताज हॉटेलच्या बाहेर आहेत, कुठून आलाय?
आम्ही सातारावरून आलो आहे, मराठा नगर, खटाव तालुका.
हां, काय कधी वापस वगैरे काय जाणार आहेत? काय
आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही माघारी.
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाहीत? तुमचं नाव काय सांगितलं?
शरद निकम.
तुमचं दादा?
गणेश निकम, मराठा नगर.
तुमचं? एकदा
आम्ही मराठा आरक्षणासाठी आणि मनोजदादा जरांगेंच्या हस्ते आमच्या गावाचं नाव मराठा नगर केलेलं आहे.
वा,
महाराष्ट्रातलं पहिलं गाव आहे आमचं मराठा नगर. मराठा नगर.
मराठानगर येथून ते पोहोचलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातून त्यांनी गावाचं नाव मराठानगर केलेलं आहे आणि ही ताकद आहे एका निस्वार्थी व्यक्तिमत्वाची. एकीकडे बोललं जातं सातारा हे सधन भाग आहे, तिकडे काही झळ नाही, तिकडे काही गरज नाही आरक्षणाची, असंही काही जण बोलतात. काय सांगणार आहेत त्यांना?
सातारा परिस्थिती वाईट आहे, आहे ती मातबर आहेत. खाली बघितलं तर गावागावात परिस्थिती अतिशय वाईट आहे.
नक्कीच बांधवांनो, काल बघितलं की Mumbai मध्ये सुद्धा गरजवंत मराठे CSTवरती खाली झोपलेले होते आणि तीच अवस्था आहे. आम्ही गरजवंत आहोत, गरजवंत नेहमीच म्हणजे कष्टात आहे आणि या गरजवंतांना आरक्षणाची गरज आहे. धन्यवाद दादा. बघा, पुन्हा एकदा ही ताज हॉटेल आपल्याला पाहायला मिळते आणि ताज हॉटेलच्या जवळची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. हां, कुठं हिंडायलेत मराठी?
इसका आधा किधर है?